kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळीला सायकल बंड्याने आणून दिलेली असते आणि kamali त्याच सायकलवर आता कॉलेजला येत असते. जेव्हा अनिका ह्या सगळ्या गोष्टी पाहते तेव्हा कमळीची जी सायकल तिच्या ओल्ड मॅनने तिला गिफ्ट केलेली असते त्या सायकलवरूनच आता अनिका तिच्याशी वाद घालते आणि कमळीची ती सायकल नवी कोरी करकरीत ती तोडून टाकते. त्याचसोबत आता ऋषीच्या मनामध्ये कमळीबद्दल प्रेम हे निर्माण झालेलंच असतं, हे आपण लास्ट एपिसोडमध्ये पाहिलेलंच होतं. आता कमळीच्या मनामध्ये लग्नाबद्दल काय विचार आहेत हे सगळं जाणून घेण्याचा ऋषी प्रयत्न करतो. जेव्हाच लग्नाबद्दलचं तिच्या जोडीदाराबद्दलचं मत जेव्हा कमळीच्या तोंडून तो ऐकतो तेव्हा तर ऋषी अगदीच कमळीवर फिदा झालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळं काही आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्याकरिता प्रेक्षकांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचसोबत व्हिडिओला लाईक करा. तर होतं काय, इथे kamali आणि निंगीला घरी म्हणजेच हॉस्टेलवर सोडवण्यासाठी राजन त्यांच्यासोबत असतात. आता त्या दोघींना सोडवण्यासाठी राजन निघालेले असतात आणि वाटेतच आता राजन कमळीबद्दल, कमळीच्या संस्काराबद्दल, त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे तिच्या आईबद्दल ते बोलत असतात. kamali म्हणत असते, माझी आई आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करू शकते. त्यावर राजन तिला म्हणतात, खरं तर मला तुझ्या आईला भेटण्याची खूप इच्छा आहे. kamali तिच्या रजिस्टरमधला असलेला फोटो शोधून त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही तो फोटो सापडत नाही. तेव्हा निंगी म्हणते, आता काय त्या बॅगेत डुबून काढणार आहेस का किंवा इथे बुडी घेणार आहेस का, तरच मग तुला तो फोटो सापडू शकतो. तेव्हा kamali म्हणते, अगं पण यातच तर ठेवला होता, मग सापडत कसा नाही कळत नाही. त्यावरच आता राजन म्हणत असतात, असू दे गं, नाही सापडत तर दुसऱ्या वेळेस, पण तुम्हाला माझ्या आईला भेटायचंच आहे, पाहायचंच आहे ना, तर मग एक काम करूया, मी आत्ता हॉस्टेलवर जाते आणि पटकन माझ्या मायरीचा, माझ्या आईचा फोटो घेऊन खाली येते. तेव्हा ते म्हणतात, नाही गं, मला थांबता येणार नाही, मला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. त्यावरच निंगी म्हणत असते, हो सर, तुम्ही एकदा बघाच सरूच्या आईला. इथे राजनने तिच्या वडिलाबद्दल सुद्धा विचारलेलं असतं. निंगी सांगायला जात असते, पण लगेचच kamali तिला थांबवते आणि म्हणते की नाही, माझे वडील मी लहान असतानाच आम्हाला सोडून गेले, माझी आई माझ्यासाठी सगळं काही आहे, तीच माझी वडील, तीच माझी आई आणि माझा ओल्ड मॅन म्हणजेच आजोबा. जेव्हा मी इथे तुमच्या बाबांना पाहते तेव्हा मला माझ्या ओल्ड मॅनची आठवण येते. हे सगळं काही ऐकल्यावर आता राजन तिच्याकडे खूपच कुतूहलाने पाहत असतो. तो म्हणत असतो, खरं सांगू का kamali, तुझ्यावरती जे संस्कार झालेत ना ते पाहून मला खूप जास्त बरं वाटतंय आणि त्याचबरोबर तुझा हेवासुद्धा करावासा वाटतोय. अनिकासुद्धा तुझ्याच वयाची आहे, पण तरीसुद्धा तुम्हा दोघींमध्ये किती फरक आहे, असं राजन बोलत असतो. त्यावरच आता निंगी म्हणत असते, हो तुम्हाला माहीत नाही, आमची kamali एकच नंबर आहे बरं का. आता इकडे दुसऱ्या बाजूला राजन म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी आत्ता निघतो कारण मला जावंच लागणार आहे. असं म्हणूनच त्या दोघी हॉस्टेलवर निघून जातात. आता संध्याकाळची वेळ असते. नयनताराने ज्या मुली ऋषीसाठी सिलेक्ट केलेल्या असतात त्याचे फोटो ऋषीकडे दिलेले असतात आणि नयनतारा त्याच फोटोबद्दल ऋषीबद्दल बोलत असते, पण ऋषी मात्र कसलाही रिप्लाय देत नसतो. त्यावरच नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी, आत्ता मी जे काही सिलेक्टेड फोटो काढलेले आहेत त्यातूनच तुला एक मुलगी निवडायची आहे. आणि तेव्हा ऋषी म्हणत असतो, हे बघ मॉम, मला आत्ताच लग्न करायचं नाही. जोपर्यंत आपल्या प्राजूचं लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. ती या घरामध्ये आहे आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती माझी जबाबदारी आहे. मग एकदा का ती सुखी झाली, तिच्या मार्गाला लागली तरच मग मी लग्न करणार आहे. त्यावरच आता नयनतारा म्हणत असते, हे काय ऋषी आहे वेड्यासारखंच, मी एवढी स्थळं तुझ्यासाठी काढलेली आहे, त्यातून फक्त तुला एक मुलगी चॉईस करायची आहे आणि ती मला सांगायची आहे आणि मगच तुझं सगळं काही करिअर सेट होणार आहे. त्यावरच आता इथे जे काही कॉलेज किंवा हॉस्टेलमधल्या मुली आहेत त्या तुझ्यावर खूप लाईन मारत असतील हे मला माहिती आहे, पण तू त्यांच्याकडे लक्ष देणार नाहीस ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. पण तरीसुद्धा ऋषी म्हणत असतो, नाही मॉम, काही जरी झालं तरीसुद्धा प्राजूचं लग्न झाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. हे सगळं काही ऋषी ते बोलत असतो. त्यावरच नयनतारा म्हणत असते, ऋषी तू खूप चुकीचा विचार करतोयस, प्लीज एकदा ऐकून तरी घे. त्यावरच प्राजू तिथे असते तर राधिकासुद्धा तिथेच बाजूला उभी असते, कारण राधिका आणि त्याचबरोबर ऋषीचा प्लॅन ठरलेला असतो. जेव्हा ऋषी खूप उशिरा घरी आलेला असतो तेव्हाच राधिका त्याला भेटलेली असते आणि राधिकाने असं सांगितलं असतं की ऋषी भाऊजी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो, काय झाले बहिणी, एवढ्या उशिरा काय सांगायचं आहे? त्यावरच आता राधिका म्हणते, आईने तुमच्याकरिता स्थळं सुचवलेली आहेत, त्यासोबत काही फोटोसुद्धा इथे मागून घेतलेली आहेत आणि मला असं वाटतंय की तुमचं जे काही कमळीवर प्रेम आहे ते तुम्ही आत्तापर्यंत तिला तरी सांगितलं नाही, ते तुमच्या मनातच आहे आणि मला असं वाटतंय की तुम्ही आता यावरती काहीतरी विचार करावा. त्यावरच ऋषी म्हटलेला असतो की वहिनी नको काळजी करूस, आत्ता जरी आईने माझ्यासाठी हे स्थळ आणलेले असले तरीसुद्धा तिला माझ्या शब्दामध्ये कसं गुंडाळायचं आणि ह्या लग्नाला कसा नकार द्यायचा हे मला बरोबर माहिती. त्यावरच राधिका हसायला लागलेली असते आणि ती म्हणत असते, खरंच ऋषी भाऊजी तुम्ही एकच नंबर आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करणार आहात? त्यावरच ऋषीने तिला सांगितलेलं असतं की मी असं सांगणार आहे की जोपर्यंत प्राजूचं लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. त्यावरच राधिका म्हणत असते, हो ते तर अगदीच बरोबर आहे, पण प्राजू आपली किती लहान आहे, तिचं शिक्षण बाकी आहे, ती आत्ता तर कॉलेजला आहे, मग तिचंसुद्धा खूप मोठं व्हायचं स्वप्न आहे. त्यावरच आता हे सगळं काही ह्या दोघांचं ठरलेलं असतं. आता इकडे नयनताराकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ती म्हणत असते, बरं ठीक आहे, असू दे, तुला जे काही करायचं आहे ते तू कर, पण लग्न मात्र मी म्हणेल आणि मी ठरवेल त्याच मुलीसोबत तुला करायचं आहे.
तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी कमळी निंगी आज खूपच जास्त खुश झालेल्या असतात, कारण आज त्या त्यांच्या सायकलवरती कॉलेजला जाणार असतात. म्हणूनच कमळी आनंदामध्ये असते. कमळी समोर बसलेली असते तर तिच्या पाठीमागेच निंगीसुद्धा बसलेली असते आणि दोघी खूपच अगदीच मनापासून आज कॉलेजला चाललेल्या असतात, कारण त्यांच्या आनंदातला तो खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट दिवस असतो. आता जेव्हाच त्या कॉलेजमध्ये जातात आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर आता अनिकाच्या गाडीसमोरच कमळीने सायकल लावलेली असते. इकडे अनिका हॉर्न वाजवत असते आणि हॉर्न वाजवून सुद्धा कमळीने तिची सायकल काढलेली नसते आणि त्यावरच अनिका चिडून खाली उतरते आणि म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कारसमोर इथे तुझी सायकल ही खटारा सायकल पार्क करण्याची. त्यावरच कमळी तिला म्हणत असते, हे बघ, हे काही तुझ्या एकटीच्या नावावर नाही आहे, मी कुठेही लावू शकते, मी काही करू शकते. हे घ ग निंगी, आपली सायकलची चावी व्यवस्थित सायकल लॉक कर आणि व्यवस्थित लावून तू आतमध्ये ये, असं म्हणून तिथून कमळी निघून गेलेली असते. आता निंगी तिथे सायकल व्यवस्थित लावते आणि ती सुद्धा निघून जाते आणि कला प्रचंड राग आलेला असतो. ती आता तिच्या मित्रांना सांगत असते की तुला काय करायचं माहिती ना, ती सायकल मधोमधच रस्त्यात ठेवायची आहे. अगदीच कॉलेजच्या समोरच रस्त्यामधोमधच ती सायकल ठेवण्यात येते आणि अनिका रिव्हर्सने गाडी आणते आणि रिव्हर्सने आणल्यानंतर त्या सायकलला ती धक्का देते. आता ती सायकल लगेचच खाली पडते, त्यावर पुन्हा ती पुढे निघून जाते. आता पुन्हा पुढे निघून गेल्यानंतर वळून येत असते आणि वळून आल्यानंतर जी सायकल पडलेली असते त्या सायकलवरूनच ती टायर घालत असते. तेव्हा त्या सायकलचे पूर्ण तुकडे तुकडे झालेले असतात आणि पूर्ण तुकडे तुकडे झाल्यानंतर अनिका अगदीच हसत असते, कारण ही मला नडली होती आणि माझ्या गाडीसमोर हिची खटारा सायकल हिने इथे आणून उभी केली होती, मी असं कधीच होऊ देणार नाही, असंच अनिका म्हणत असते. आता कमळी निंगीला हा आवाज जातो आणि त्या लगेचच येऊन पाहतात तर धावतच कमळी येते आणि धावतच आल्याबरोबर तुटलेल्या सायकल समोर येऊन रडायला लागत असते. ते जे सायकलचं टायर आहे ते हातामध्ये घेते आणि रडते. तेवढ्यातच निंगीसुद्धा तिला समजवत असते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की आता जी सायकल आहे ती सायकल इथे कमळीला तिच्या ओल्ड मॅनने गिफ्ट दिलेली असते आणि त्यांनी अगदीच एक एक रुपये जमा करून ही कमळीसाठी सायकल घेतलेली असते. ती फक्त सायकल नव्हती तर ते एक ओल्ड मॅनच होता आणि तेव्हाच त्याचं नामकरणसुद्धा आपल्या कमळीने इथे केलेलं होतं. त्याचं नावसुद्धा ओल्ड मॅन, ओल्ड मॅन आणि ओल्ड मॅन असंच ठेवलेलं होतं. जेव्हा तिला गरज वाटायची आणि तेव्हाच ती त्या सायकलला हात लावायची. अगदीच इथे तळहाताच्या फोडाप्रमाणे कमळीने ती सायकल इथे जपलेली होती, जपून ठेवलेली होती. ह्या सगळ्या काही गोष्टी आता कमळीला आठवत असतात आणि तिला अनिकाचा रागसुद्धा येत असतो. अनिका गाडीतून खाली उतरते आणि तिच्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणत असते, बघितलंस, टीथ फॉर टॅट, तुला काय वाटलं मी फक्त तुला अशीच जाऊ देईल म्हणून? असं कधीच होणार नाही. तेवढ्यातच तिथे आता ऋषी येत असतो आणि ऋषी तिला समजावण्याचं काम करत असतो. तेवढ्यातच आता इथे क्लास भरलेला असतो. आता शेवटी किती नाही म्हटलं तरीसुद्धा कमळीला क्लासमध्ये जावं लागणार असतं, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की आता ती सायकल जी आहे ती तिथेच पडलेली असते. ऋषीने लगेचच आता साहेबाच्या मदतीने ती सायकल त्याच्या घरी नेऊन ठेवलेली असते. आता इथे क्लासला सुरुवात झालेली असते. खरं पाहायला गेलं तर आता ऋषीने रिझाईन केलेलं असतं, पण तो अधूनमधून काही कम्युनिटीच्या ज्या मीटिंग्स असतात किंवा आणखी दुसरं काही काम असेल तर तो नेहमीच तिथे यायचा. आजसुद्धा सेम त्याच पद्धतीने इथे तो आलेला होता. आता क्लासमध्ये सगळे विद्यार्थी आलेले असतात, तिथेच कमळी, निंगी ह्या सगळेजण असतात. आता ऋषीला कमळीचा मूड माहिती असतो, म्हणूनच तो फॉर अ चेंज म्हणून थोडासा हसवण्याचा तिला प्रयत्न करत असतो आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर मला वेगळ्याच विषयावर आज तुमच्याशी थोडीशी चर्चा करायची आहे. लग्नाबद्दल, तुमच्या पार्टनरबद्दल तुमचं काय मत आहे? मी अनिकाकडून इथे ऐकायला सुरुवात करेल. आता अनिका लगेचच उठून उभी राहते आणि अनिका उठून उभी राहिल्यावर ती म्हणत असते, मला माझा पार्टनर माझ्या मनासारखा पाहिजे, मी म्हणील तसाच पाहिजे, त्याचसोबत मी म्हटलं असं करायचं तर तो तसाच केला पाहिजे, मी म्हटलं इथे जायचंय तर तो मला तिथेच घेऊन गेला पाहिजे, असाच पार्टनर मला हवा आहे. हे सगळं काही ऐकल्यानंतर आता इकडे मात्र जो सगळेजण हसायला सुरुवात करत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आज सरूला कमळीची प्रचंड आठवण येत असते. ती विचार करत असते की हे सगळं काय झालेलं आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, माझी सरू नीट तर माझी कमळी नीट तर असेल ना, तिला काही झालेलं तर नसेल ना. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझ्या कमळीला काही होता कामा नये. आज मला तिची खूप आठवण येते आणि त्याचबरोबर आज ती माझ्यासोबत नाही आहे आणि त्याचबरोबर इथे आबा तुम्हीसुद्धा माझ्यासोबत नाही आहेत, मी एकटी पडलेली आहे असं म्हणूनच त्यांचा जो फोटो असतो तो फोटो घेऊनच ती इथे पाहत असते. तो फोटो घेऊन इथे पाहिल्यानंतर आता इकडे लगेचच सरूची जी शेजारची मैत्रीण असते ती शेजारची मैत्रीण तिथे आलेली असते आणि शेजारची मैत्रीण तिथे आल्यानंतर आता इथे ती सरूला समजावत असते. ती म्हणत असते, हे बघ सरू, काय झालेलं आहे, अशी अस्वस्थ इथे तू का बसलेली आहेस आणि ते सुद्धा एकटीच, काही गरज नाही अशी अस्वस्थ आणि एकटी बसण्याची. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की चल आपल्याला तिकडे शेजारच्या शेतामध्ये जायचं आहे, तिकडे तुला बोलवलेलं आहे आणि शेजारच्या त्या ताईने मला सांगितलंय की त्या नाही येत म्हणून तुझी काळजी घ्यायला. त्यावरच आता सरू म्हणत असते, हो ग, मला तर खरं सांगू आज कमळीची प्रचंड आठवण येत आहे, पण काय करावं काय नाही हे मला कळतच नाही. त्यावर आता लगेचच सरू तिच्यासोबत निघून चाललेली असते, कारण आता कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा कमळीच्या आठवणीमध्ये मी किती आणि काय काय करणार आहे असं म्हणूनच ती तर तिथून निघून गेलेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाने तर ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात की कशा पद्धतीने इथे आता तिला लग्नाचा तिचा पार्टनर किंवा जोडीदार कसा हवा आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. त्याचबरोबर आता इकडे मात्र कमळीला विचारण्यात येतं. आता खरं तर हा जेव्हा टॉपिक काढला होता तेव्हा इथे अनिका बोलली होती, हे सगळं काय आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आता इथे का आणि कशासाठी विचारतायत? पण तरीसुद्धा ऋषी म्हणत असतो फॉर अ चेंज, बाकी काहीच नाही. इथे आता कमळीला विचारण्यात येतं तेव्हा कमळी उठून उभी राहते आणि म्हणत असते, खरं सांगू का, आपला जोडीदार हा कसा असावा? तर जोडीदार हा म्हणजेच की चप्पल आणि पाय, त्यासोबत जमीन आणि पाय असा जोडीदार असावा. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आमच्या गावाकडच्या ज्या बायका आहेत ना, तर त्या काय करतात, डोक्यावरती भाकरीची पाटी, एका हातावरती पाण्याची कळशी, तर दुसऱ्या काखेवरती इथे त्यांचं ते लहानगं मूल. त्यांना खात्री असते की आपण पडणार नाही आहोत. आणि त्याचसोबत जमिनीवर चालताना तो जमीन आणि पायातला तो विश्वास, त्यांना माहिती असतं की आपण जर एक जरी पाय इथे वाकडा पडला तर वरची पाटी पडू शकते, त्याचबरोबर आपलं लहानगं तहानगं मूल पडू शकतं. म्हणून त्यांनी त्यांच्या धरणी मायेवर विश्वास ठेवलेला असतो. तोच विश्वास आपल्या जोडीदाराबद्दल असायला पाहिजे. असाच जोडीदार मला आवडेल. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे कमळी बोलत असते आणि तेव्हा ऋषी खूपच इम्प्रेस झालेला असतो. ती म्हणत असते, प्रेम फक्त बोलून दाखवलं नाही पाहिजे, तर ते सगळ्या केलेल्या गोष्टीतून समजलं पाहिजे. म्हणजेच की न बोलताही जे उमगलेलं जातं ते खरं प्रेम, असं जोडीदाराबद्दल तिचं मत असतं. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आता कमळी म्हणत असते, पण सर, तेव्हा इथे ऋषी म्हणत असतो, म्हणजे तू लग्नासाठी असा जोडीदार तुला हवा आहे? त्यावरच कमळी म्हणते, नाही सर, मला लग्नच करायचं नाही. आणि लग्न न करण्याचं कारण त्यावरती म्हणत असते, माझ्या आईचं लग्न झालं, पण माझ्या आईचं तर किती प्रेम होतं माझ्या बापावर, किती विश्वास होता, पण त्यानं काय केलं, तो तर सोडून गेला. म्हणूनच आता कमळी क्लासमधूनच बाहेर येते आणि बाहेर आल्याच्यानंतर एका ठिकाणी बसते आणि प्रचंड रडायला ती इथे सुरुवात करत असते. एवढी ती रडत असते की तिला आता निंगी समजवायला येते. पण निंगी समजवायला येत असताना ऋषी म्हणत असतो, एक मिनिट, तू जाऊ नकोस, मी जातो, थांब. इकडे कमळीने रडून रडून अगदीच डोळे लाल केलेले असतात. तिथेच कॉलेजच्या बाहेरच्या पॅसेजमध्ये येऊन ती रडत असते, बसलेली असते खाली. आता कॉलेज सुटायची सुद्धा जवळपास वेळ झालेलीच असते, पण तिला तिच्या आईचे ते क्षण आठवत असतात. कशा पद्धतीने तिच्या आईने एवढे सगळे काही गोष्टी तिच्यासाठी केल्या. लहान असतानापासूनची कमळी तिने एवढी मोठी केली, एवढं सगळं काही तिच्यासाठी केलं आणि तिच्या वाटेला काय आलं? तिनं तर माझ्या बापावर भरभरून प्रचंड प्रेम केलं होतं, पण तिच्या वाटेला काय आलं? तिच्या वाटेला तर काहीच नाही आलं. ह्या सगळ्या गोष्टी कमळीला आता आठवत असतात. तेवढ्यातच आता ऋषी तिथे येतो आणि ऋषी तिथे आल्यावर तिला सॉरी म्हणत असतो. तेव्हा ती म्हणत असते, नाही सर, का सॉरी म्हणताय? लगेचच स्वतःचे डोळे पाण्याने भरलेले असतात ते ती पुसते आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही सर प्लीज तुम्ही सॉरी नका म्हणू, यात तुमची काहीच चूक नाही. त्यावर तो म्हणत असतो, नाही चूक माझीच आहे, मी तो विषय काढायलाच नको होता. मी जर तो विषय काढला नसता तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या, खरंच सांगतो मी. त्यावरच आता ती म्हणत असते, नाही सर अगदी तसं काहीच नाही आहे. आणि त्याचसोबत मी हे सगळं काही बोलले, पण खरं सांगू का, हे सगळं मी बोलून गेले आणि मला माझ्या जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे ताज्या झाल्या आणि त्या गोष्टी इथे ताज्या झाल्यामुळेच हे सगळं काही झालेलं आहे, यामध्ये तुमची चूक काहीच नाही आहे, असंच आता kamali इथे बोलत असते. त्यावरच रिशी तिला समजावतो आणि म्हणत असतो, पण नाही तरीसुद्धा सॉरीच ना, पण एक गोष्ट सांगू का, आता मी तुझा इथे मास्तर किंवा टीचर नाही आहे, तर इथे मी तुला सॉरी म्हणूच शकतो. म्हणून लगेचच रिशी कान पकडून उठाबशा काढत असतो, कोंबडा म्हणत असतो. तेवढ्यातच आता लगेचच kamali हसायला लागते आणि kamali हसायला लागल्यानंतर इथे दोघेसुद्धा आनंदात असतात. आता वरून ह्या दोघांना असं सगळं पाहिल्यानंतर आता इकडे जी काही आपली अनिका आहे ती खूपच जास्त चरफडत असते आणि चरफडत असताना तिला असं वाटत असतं की हा रिशी प्रत्येक गोष्ट हिच्यासाठी एवढी का करत आहे, काय संबंध आहे ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याचा, त्याचबरोबर हा असा एवढा तिच्या पुढे पुढे तिला पॅम्पर का करत आहे. आता मात्र इथे क्लास सुटलेला असतो, सगळेजण घरी जातात, रिशी घरी जातो आणि घरी गेल्यानंतर जी तुटलेली सायकल असते ती तुटलेली सायकल इथे तो रात्रभर जागतो आणि रात्रभर जागून ती सायकल इथे तो रिपेअर करत असतो. आणि सायकल रिपेअर केल्याच्या नंतर आता खरी मजा तर आता असते प्रेक्षकांनो, ती म्हणजेच की आता कमळीच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याला पाहायचा असतो आणि म्हणूनच त्याने ती सायकल इथे दुरुस्त केलेली असते. त्याचसोबत ती सायकल इथे दुरुस्त केल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता रिशी हॉस्टेलवरती सायकल घेऊन जातो आणि हॉस्टेलवरती सायकल घेऊन गेल्यावर kamali खूपच जास्त खुश झालेली असते. ती म्हणत असते, सर तुम्ही माझी ही सायकल दुरुस्त केलेली आहे, हे सगळं तुम्ही केलेलं आहे माझ्यासाठी. त्यावरच आता kamali एवढी खुश झालेली असते. ती म्हणत असते, ही फक्त माझ्यासाठी सायकल नाही तर ही माझ्यासाठी ओल्ड मॅन आहे, ओल्ड मॅनची आठवण आहे ही सायकल, म्हणजेच की मला नेहमी असं वाटतं की ओल्ड मॅन माझ्यासोबत आहे, कायम त्याची आठवण आणि त्याचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आज सर तुम्ही मला फक्त माझी सायकल नाही दिली तर तुम्ही मला माझा ओल्ड मॅन परत दिला आहे, असंच आता इथे kamali ऋषीला बोलत असते. तेव्हा तो म्हणतो, मग चलायचं का आता इथे कॉलेजला, असं म्हणूनच आता kamali इथे ऋषीच्या पाठीमागे बसते आणि ऋषीच्या पाठीमागे बसूनच कॉलेजला निघालेली असते. जेव्हाच ऋषी आणि kamali कॉलेजला येतात आणि कॉलेजला आल्यानंतर अख्खं कॉलेज त्या दोघांकडे पाहतच असतं. अगदीच फिल्मी स्टाईलनेच ऋषी कमळीला सायकलवरती घेऊन आलेला असतो आणि सायकलवरती घेऊन आल्यानंतर अनिका तर अगदीच भान हरपून त्यांच्याकडे पाहत असते. तिला तर कळत सुद्धा नसतं की ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, काय करायचं आणि काय नाही ह्या सुद्धा गोष्टी आता तिला इथे कळत नसतात.
तिने जी सायकल आत्तापर्यंत जे जे काही प्लॅन इथे केलेले असतात ते ते प्लॅन पूर्णतः इथे तिच्यावरच उलटलेले असतात आणि त्यामुळे आता कमळी प्रत्येक वेळी इथे जिंकत चाललेली असते. ती म्हणत असते की नाही, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देणारी तीच व्यक्ती आहे, तीच म्हणजे कोण, तर ती फक्त आणि फक्त इथे ऋषी. ऋषी प्रत्येक वेळी इथे कमळीला वाचवण्यासाठी का आणि कशासाठी येतो, ह्या सगळ्या गोष्टी आता इथे कमळी जी अनिका आहे ती इथे बोलत असते. आता पुन्हा क्लास भरलेला असतो आणि क्लास भरल्यानंतर आता पुन्हा इथे ऋषीचाच लेक्चर असतो आणि ऋषी आता त्या विषयावर न बोलता तो वेगळ्याच विषयावर बोलून यांचं मनोरंजन करत असतो. खरं पाहायला गेलं तर आता इथे क्लास हा सुटतो आणि क्लास सुटल्यानंतर कमळी आणि निंगी जायला निघत असतात. त्यावरच कमळी आता पुन्हा एकदा ऋषीला thank you म्हणत असते. त्यावरच ऋषी म्हणत असतो, का बरं, कशामुळे thank you? तेव्हा ती म्हणत असते, नाही ऋषी सर, आज तुमच्यामुळे मला माझी सायकल मिळालेली आहे आणि त्याकरिता खरंच तुमचे अगदीच मनापासून आभार. असंच आता इथे कमळी ऋषीकडे पाहून बोलत असते. तेव्हाच ऋषी अगदीच त्याच्या डोक्यातून हात घालूनच तिथून निघालेला असतो आणि तिच्याकडे हसतच इथे तो पाहत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली ट्विस्ट आणि अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Shabd Rang या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण खूपच इंटरेस्टिंग असे एपिसोड आणि ट्विस्ट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळत असतात.